वडिलांनी 10 वर्षापासून YaraMila Complex वापरायला चालू केल्यामुळं माझी जमीन सुपीक झाली आणि त्यांनी ते वापरल्यामुळं मला त्याचा फायदा आज होऊ राहिला आहे, माझ्या पिढीला होऊ राहिला आहे. नमस्कार, माझे नाव संदीप रामदास ससे, हे माझे वडील, राहणार अगडगांव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. माझे वडील भरपूर काळापासून शेती करतात आणि नंतर मी एक 17-18 सालापासून मी शेती करू लागलो. ते पहिले पारंपरिक पद्धतीने शेती करायचे, जास्त म्हणजे असे खतं वेगळे कंपन्यांचे नव्हते वापरीत. त्यानंतर आम्ही 13 सालापासून मग YaraMila कॉम्प्लेक्सचे हे खतं वापरायला सुरुवात केली. हे खतं वापरायला सुरुवात केल्यानंतर सुरुवातीला आम्ही थोड्या क्षेत्रावर कांदा घ्यायचो. त्याच्यामध्ये आम्हाला उत्पादन वाढत वाढत गेल्यानंतर आम्ही मग शेतीत कांदा जास्त लागवड चालू केली. तर YaraMila Complex सुरुवातीला वापरल्या त्यावेळेस आम्ही नव्हतो वापरीत, त्याच्या अगोदर एक 7-8 टनाच्या आसपास आम्हाला ॲव्हरेज भेटायचं. कॉम्प्लेक्स वापरल्या चालू केल्यापासून आम्हाला ॲव्हरेज 10-11 टनापर्यंत गेलं. आमचे जमिनीची ग्रोथ वाढली, त्याची सुपीकता वाढली ते कॉम्प्लेक्सचं खत वापरल्यापासून. हा पावसाळी कांदा असल्यामुळं याचं उत्पन्न काही जास्त निघत नाही, एक ते 5 ते 6 टनापर्यंत उत्पन्न निघतं. पण ज्या वेळेसपासून आम्ही एक YaraMila Complex वापरायला चालू केलं त्यानंतर उत्पन्न वाढत वाढत गेलं. इथं आमचे जेवढे म्हणजे शेतकरी आहेत त्यांचं उत्पन्न पण 5 ते 6 टनापर्यंत निघायचं. ते वापरीत नाहीत आज पण त्यांचं उत्पन्न तेवढंच निघतं. आमचं उत्पन्न 10 ते 11 टनापर्यंत गेलं. ज्यावेळी आम्ही पारंपरिक खतं वापरीत होतो त्यावेळेस जमीन कडक झाली. त्याच्यानंतर आम्ही YaraMila Complex खतं वापरायला लागल्यापासून जमिनीचा पोत सुधारला, जमीन सुपीक बनली आणि उत्पादनात वाढ झाली. माझ्या नवीन पिढीच्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, अजून पण वेळ गेलेली नाही की जशा प्रकारे आम्ही YaraMila कॉम्प्लेक्सचा वापर करतो तसं तुम्ही पण YaraMila कॉम्प्लेक्सचा वापर करून आपल्या शेतीची सुपीकता वाढवावी आणि उत्पन्नात वाढ करावी.